काय झालंय काय माहिती आईला मग गेले गाडीत बसून पूर्ण
पूजा करायची मला. आता सांगते ना दत्ता बोला.
ते
वरती येतो का वरती ये tuition ला जायचं पेपर आहे ना तुझा ट्युशन मध्ये पण
Hey guys good morning and welcome to our new blog आहे ना माझी आंघोळ वगैरे झालेली मी तयार पण झालेली आणि आज आमच्या घरी ना भामटे लोक आलेले हे बघा.
हे भामटे तू आहे भामटे.
भामटे लोक
हे बघा मी आलो होतो ना तर मला म्हणे ये ये पुण्याहून आपण भालगावला जाऊ ना आज नाही म्हणती.
हा ए मी तुला कालच बोलवलं होतं मग काल आला का रात्री मी तुला म्हणलं रात्री मी तुला म्हणलं आपण पिक्चरला जाऊ तर आला का तू हा आज जाऊ आज नसतं जायचं आता किती दिवस सुट्टी आहे
मग काल रात्री यायला time लागला ना मला. बरं आज जाऊ. आज जा अशीच करते.
हे जाऊ ना आपण
तुला
आता मला महिनाभर तरी असेल एक दोन महिने.
वा आता अमोल आहे ना महिनाभर इकडंच थांबणार आहे मग
दोन महिने मी आज दोन महिने आता जाणारच नाही इथून खरंच ना.
हा चांगलं आहे ना मग प्रॉमिस कर कुठे जाणार नाही इथून
नाही आता पहिले भालगावला जाणार तुझ सोबत हा तू येणार आहे ना भालगावला आज हे बघा चॅटिंग बघा.
मग तिकडून येशील ना कधी नाही मी तुला काल बोलली होती आज नाही आज आम्हाला काम आहे कुठं जायचंय कुठे जायचंय ऋषी आज आपल्याला वास्तुशांतीला जायचंय आम्हाला
कुठे जायचं? मग मग कधी येते भालगावला?
तू थांब ना मग उद्या जाऊ ना आपण हा आणि ऋषी बघा नाही इथं कसा बनलेला आहे बॅटमॅन बनलेला आहे
बरं ठीक आहे तसं तू म्हणशील तसं.
बॅटमॅन
बॅटमॅन नसतं ते काळ काळ राहतं त्याला असं हा.
हा ते तसं असं काळं काळं असतं.
क्रिश दिसतोय मला तर
हा क्रिश बॅटमॅन तर नाही बघितलं मी क्रिश बघितलेलं आहे.
नाही बॅटमॅनला असं असतं ना बर क्रिश बनलेला आहे आणि वरती काय बनलेलं आहे
we love Indian super heroes
okay okay सरजी
especially Marathi.
Marathi
Marathi.
Hrithik Roshan Marathi नाही बरं मराठी व्हर्जन त्याचं आम्ही डब करणार आहे ना.
Krish क्रिश थोडी मराठी आहे ए जाय दूधवाले आले जाय दूध घेऊन ये जाय पण
थांब ना आपल्या घरासमोर येऊ दे
नाही ना दूध नको आणू ना त्यापेक्षा एक काम कर अं, अं, काहीतरी खायला आण ना त्यांच्याकडून
काय
पण दूध तर कंपल्सरी आहे.
शांत बस ते दूधच देतात फक्त
ते काका देता का मला वाटलं गाय बी देती
हे काही बोलताय जा रे ते भांड ठेवलेलं आहे जा दूध घेऊन ये आज आम्हाला स्वयंपाकाला इतका उशीर झालेला आहे आणि मला आहे ना काहीच कळत नाही काय बनवायचं जेवायला तर आज मी आहे ना आलू गोबीची भाजी बनवणार आहे जे दिसलं समोरासमोर ते बनवून टाकणार आहे पण मी फर्स्ट टाइम आलू गोबीची भाजी बनवणार आहे ती पण कोरडी मला माहीतच नाही कशी बनवता पण ट्राय करणार आहे आज
अरे दीदी टू इन वन भाजी.
टू इन वन नाही ती बनते आलू कोणत्या पण भाजीसोबत जातो आलू बैंगनसोबत पण जातं टमाटर सोबत पण जातं कांद्यासोबत पण जातं सगळे हा खिचडीत पण राहतं आलू सगळ्यात राहतो तर आता ऋषी आणि अमोल चाललाय आपल्या नवीन घराकडे नवीन घराचं काम चालू झालंय ना तर तिथे हा इलेक्ट्रिकचा बोर्ड द्यायचा होता आणि चहा पण द्यायची होती
खिचडी.
अरे देवा हे काही नाही काय हो ना पे
कसं ठेवलंय ते
कप्प घेतले का तू चहाला
पिशवी नाही का?
त्याला नीट गुण राहणार नाही तर हो घेतले
चहाला कप्प घेतले का
हो एकच आहे.
एकच आहे
हा एकच आहे
एकच कप कसा पुरेल बस जाऊ दे.
मला नाही माहिती.
जाय पितीन ते बरोबर धुवून पितीन नंतर. तर मध्येच आहे ना मी थ्रेडिंग करायला गेले होते कारण की त्या ताई आलेल्या होत्या पार्लरला. म्हटलं एक एक दिवस आहे ना वाढतच चाललेला आहे. जाणंच होत नव्हतं म्हणून मी पहिले थ्रेडिंगला जाऊन आले आणि आता आहे ना स्वयंपाक वगैरे केलेला आहे. तर या साईडला मी आलू गोबीची भाजी बनवलेली आणि त्यातून एवढा भारी वास येतो ना एकदम मस्त. मला तर खूप जास्त भूक लागलेली आहे पण त्याआधी ना मला हे पूर्ण किचन ओटा आवरायचं कारण की मला आहे ना किचन ओट्यावर घाण बिलकुल आवडत नाही. स्वयंपाक पण करत असले ना मी तर पहिले किचन ओटा क्लीनच करत राहते. मीन्स करता करता पण क्लीन करते आणि जे भांडे वगैरे राहतात ते विसळून वगैरे लगेच ठेवून देते. धुवायचे लगेच धुवायला टाकते. कारण की मला किचन ओटा आहे ना असा मोकळा लागतो आणि एकदम स्वच्छ लागतो. असं जास्त तिच्यावर गर्दी झालेली हे भरलेलं ते भरलेलं ते भरलेलं. मग मला ते ना सुधरतच नाही काय करायचंय. पण मी स्वयंपाक करता करता पूर्ण किचन ओटा पण क्लीन करत राहते. आता ऋषी आणि अमोल पण घरी आलेले आहे आणि बघा ना मला भूक लागलेली होती माझ्यासाठी थांबले पण नाही भामटे.
हम्म.
लगेच खायला भिडले. कशी झाली भाजी?
एक नंबर मला तर वाटलं नव्हतं एवढी भाजी बनवते पण मस्त बनवते हा खरंच छान झाली लिटरली
हम्म भाजी कोण माझी दोन नंबर येईल
आणि ऋषीने ना इतके मोठे सँडविच पण घेऊन आलाय. मला पहिले सांगायचं ना मी नसतं केलं आणि मग पोळ्या एवढ्या.
हा खातो ना आम्ही पण
ठीक आहे तुम्ही भाजी पोळी खा मी सँडविच खाऊन घेईन. ऍडजस्टमेंट मीच करेल. जेवण झालं आणि त्यानंतर ऋषी मला बोलला की आवर आपल्याला बाहेर जायचंय. कुठे जायचंय मला काहीच सांगत नाही. ऐन टायमावर मला बोलतो की आवर आपल्याला बाहेर जायचंय आवर आपल्याला बाहेर जायचंय. इतकी गडबड करत होता माझ्या मागे माहिती का? आणि आता आवरलंय तर फोन घेऊन बसलाय.
फोन नाही मला माझ्या फोनमध्ये स्टोरेज नाही सो स्टोरेज करायचं आहे
अमोल पण मावशीकडे गेलेला आहे ना तर अमोलला पण यायला पाच दहा मिनिटं आहे म्हणून मग आम्ही थांबलेलो आहे. कारण की आम्ही आता अमोलला पण घेऊन जाणार सोबत आणि हर्षदला पण नेणार. अमोल आणि हर्षद पण आलेला आहे. तुला किती वेळचा फोन करत होते? आमचा पूर्ण मूड गेला आता बाहेर जायचा.
आम्ही नाही नाही जाऊ आता मला थोडं काम होतं मी तर आत आत्याकडे गेलो होतो गप्पा मारायला आज लई दिवसानंतर भेटलो ना
वा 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 काम होतं म्हणे. बसला तिथं गप्पा वाढत. आणि आता ऋषी ना गाडीवरच्या वरती क्लीन करून घेतोय. मग आपण जाऊयात बाहेर.
हो मस्त फिरून येऊ कुठं तरी लय दिवस झाले संभाजीनगरला फिरलोच नाही
बापरे. चल आता तुला पूर्ण छत्रपती संभाजीनगर फिरवून आणते.
ओके ओके
आता आम्ही आलो आपल्या नवीन घराकडे आणि नवीन घराचं आहे ना पीओपीचं काम सुरू झालेलं आहे. म्हणजे जे चॅनल वगैरे असतात ना ते पण लावणं झालेले आहे आता. वाव त्याच्यावर फक्त आता पीओपीची शीट लावायच्या बाकी आहे.
आणि आमची सीएनजीचं पण
गाडी किती सुंदर दिसते कमी पुसली तरी
हा.
सीएनजीची पण पाईपलाईन आलेली आहे.
हा सीएनजी पण नाही रे हे एलपीजी ची पागल मी तेच म्हटलं.
सीएनजी ची ती गाडी सीएनजी टाकायला
एलपीजी ची पाईपलाईन आलेली आहे. आम्ही सकाळी असं विचार करत होतो की प्रत्येकाच्या घरात आहे ना जसं एलपीजीच्या पाईपलाईन आल्या ना तसं सीएनजीच्या पण आल्या पाहिजे.
हा तसं सीएनजीचे पण यायला पाहिजे
म्हणजे प्रत्येकाच्या गाडीत डायरेक्ट घरच्या घरी सीएनजी भरलं जाईल.
किती भारी वाटते आता हे बघ
वाव. असं काहीतरी सुरू झालं म्हणून पण लय भारी वाटतंय. भले ते पूर्ण नाही झालंय.
अरे ह्या चंबर मध्ये आमल्याला टाकून
हा.
हा, ते उघडतील त्याच्यात
तुम्ही दोघं बहीण भाऊ कोंडून घेतो मी त्याच्यात हा हे चंबर नाही पहिली गोष्ट ते काय माहितीये का
नाही नाही मग
काय आहे?
<laughs> पाण्याचं आहे ते बोर आहे त्याच्यात
अरे हा ते मोटर आहे बोर.
आपण बघू हा.
उचल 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 जिओ रे बाहुबली हे
बोरची मोटर आहे. हा हे. निघाल तिच्यातून काही ठेवते घाण.
हे अरे
बघ हे बघ वरती कर ना हे बघ बोर आहे त्याच्यात बोर
अरे वा मला चंबरच वाटलं होतं
आणि इकडं हौद आहे हौद.
शंभर ते तिथं आहे
हम्म, आणि फिल्टर कसं करते
अरे ते रेन वॉटर हार्वेस्टिंगच आहे.
ते रेन वॉटर आर
अरे वा किती भारी मस्त
यस
आणि हे बा सिलिंग म्हणजे झाली नाही अजून सध्या त्यांनी कनेक्शन ते लावलंय चॅनल वगैरे.
काय पाणी कुठून आलं इथे? अरे हे वरती जे पाणी राहतं ना गच्चीचं ते ये- ते पूर्ण एका पाईपातून हिच्यात येतं हिच्यात ते साफ होतं आणि ते परत आपल्या बोर बोरमध्ये
हा शंभर मध्ये जात अच्छा
चंबर मध्ये गायला बोर मध्ये जात.
बोरमध्ये जात.
अच्छा
हर्षद सर ट्युशन नाही का तुम्हाला?
अजून टाइम नाही झाला ना
काय असतं ते?
हर्षद किती काळा पडला रे तू?
खरंच ना मी आत्ताच म्हटलं त्याला
तू पण काळा पडला.
नाही पण तुझ्या एवढा नाही माझं तर समजा साहजिक आहे. तुझं तर तू केस आणि चेहरा सेम दिसतोय तुझा. लय काळा पडला.
हम्म नाही नाही एवढं तर नाही नाही मॅच नाही झालं पण मग
मॅचच झाला खरं लय काळा पडला.
दाखव रे.
हर्षद लय काळा पडला काळा काळा झाला.
लय गोरा होता बर का तो
नुसतं बॉम्ब पळतच राहते इकडून तिकडं सायकलवर काही तोंडाला लावत नाही काही नाही कॅप घालत नाही. त्याच्यामुळे किती काळा झालाय किती ते शर्ट आणि ते असं सेम शेड झालाय त्याचं बघा. हात बघ किती काळे पडले. हे पा
तो मेन म्हणजे अरे तो काळा मेन म्हणजे जास्त पण नाही पडलाय पण तो गोरा होता ना म- आणि तो काळा पडला नंतर म्हणून ते आपल्याला जास्त वाटतं अरे मीन्स जास्त नाही पडला.
हे? मला कळलं नाही काही लॉजिक तो काळा पडलाय काळ्या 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 काळ्या. चिडला आता चिडला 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 चिडला.
आज त्याचे आज त्याच्याकडून कोणीच नाहीये मम्मी पण नाही पप्पा पण नाहीये म्हणून बिचार म्हणून बिचार फुसफुस करायला लागेल आता.
हा नाही तर म्हणले असतो मला चाल चिडू नको.
घराचं काम झालं होतं म्हणून आम्ही जस्ट फिरायला आलो होतो आणि तेवढ्यात आहे ना इथे थार रॉक्स दिसली तर हर्षदला खूप दिवसांची थार रॉक्स बघायची होती म्हणून आम्ही त्याला घेऊन आलो इथं तुला पण बघायची होती का?
ही पुढे पाय आणि मला पण बघायची ठीक आहे मला बघायची हा मी बघितली नाही नवीन आलेली
तुमच्या निमित्ताने माझं पण बघणं झालं मग परत.
ही भारी आहे ना?
भारी ती.
वाव लुक वगैरे साईज पण मोठी
टायर बघ ना तिचे किती मोठे आहे. अरे बापरे.
एक ऑफ रोडिंगला एकदम फिलिंग येणार आहे हा.
हा मस्त आहे.
हे सीट वगैरे काय क्लास आहे.
व्हाईट सर्व असलं लक्झरी वाटते ना एकदम. तिकडे ब्लॅक थार बघितली आणि आता यांना आहे ना व्हाईट थार बघायची होती म्हणून इथे घेऊन आलो आहेत ना.
इकडे व्हाईट आहे एकदम क्लासिक आहे आणि मध्ये एकदम ओपनिंगच काय म्हणतात ना त्याला?
हा जे सनरूफ आहे ना ते इतकं मोठं आहे माहितीये का एकदम भारी.
किती भारी सनरूफ
म्हणजे त्याची ती ओपनिंग खूप मोठी आहे. इतका भारी फील येतो ना मध्ये बसल्यावर
एकदम बेस्ट फिलिंग येणार आणि मध्ये पण प्रीमियम सारखं आहे सीट वगैरे सर्व.
मला
आणि असं उंच बसल्याची फिलिंग येतो लय भारी.
मला हे सगळ्यात जास्त आवडलं.
हा म्हणजे हे जे फुटरेस्ट आहे ना तिच्यावर असं इथं पकडायला पण आहे हिच्यावर पाय ठेवायचा त्याला पकडायचं आणि मग बसायचं लय भारी आहे. हे बघ याला पण आहे पकडायला हे असं आहे बस त्याला पकडायचं याच्या पाय ठेवायचं आणि मग बसायचं.
हा हे इथं पकडायला अच्छा
कसली भारी फिलिंग येते ना.
किती भारी.
वाव कसली भारी ना यार.
टायर वगैरे असं ग्राउंड क्लिअरन्स मेन ऑफ रोडिंग साठी लय बेस्ट आहे.
अरे लगेच मला पहिली थार एवढी आवडत नव्हती पण ही लय भारी राव मस्त आहे.
नाही नाही लय ऍडव्हान्स
किती मोठी बघ ना आणि वीट काय बोलतात याला ब्रीथ की वीट बोलतात काय?
वेड म्हणता हाईट लेंथ
Width. याला लेंथ बोलतात याला हाईट म्हणतात याला लेंथ बोलतात आणि याला विड्थ बोलतात.
अरे वा ब्रिज बोलतायला
ब्रीथ पण आणि विड्थ पण एकच राहतं. मागच्या वेळेस आलो होतो ना थार बघायला तेव्हा आम्ही तिची टेस्ट ड्राईव्ह घेतली होती आणि याचे तर काच बीच पण काळे बिळे करून ठेवलेले
हा हा सगळे काळे आहे ते हा
अरे प्रायव्हेट गाडी असेल ही.
दिसतच नाही मधलं काही आता.
एकदम प्रायव्हेट आहे. अ, तू बघ ना मधलं काहीच
आपण अशी ब्लॅकच टेस्ट ड्राईव्ह घेतली होती.
अरे ही दुसऱ्याची गाडी कोणाची तरी पासिंग झाली तिची.
अरे यार एवढ्या दिवसातून फर्स्ट टाइम हर्षद म्हणला चला बोल लवकर घरी.
मला म्हणतो चला लवकर tuition ला जायचं म्हणे मी चक्कीच झालो अक्षरशः आणि तो हर्षद म्हणलाय.
हा. तेच ना मी म्हटलं कोण म्हणतोय मला वाटलं ते वास्तू शांतीला जायचं ना म्हणून म्हणतोय.
हा म्हणून म्हणला चला लवकर तो म्हणतो नाही नाही मला tuition जायचंय.
हर्षद बघ रे तुझ्यावर कोणाला विश्वासच येत नाही की तुला tuition ला जायचंय.
थांबलं म्हणतो मी चक्कीत झालो म्हणे.
हा
अच्छा आम्ही हॉस्पिटल मध्ये झालो राव.
नाही रे अमोल म्हणे मी चकित झालो.
चक्कीत झालं आणि चक्कीत.
हा.
पण त्याने पिठाची चक्कीत झाला काय?
नाही अरे म्हणजे अचंबल ते अचंबित नाही होत का?
काय अचंबित काही बी होतंय आता अमोलला काही पण होतंय.
अचंबित झालो मी.
tuition ला जायचं म्हटलं तर त्याला सुधरत नाही कुठं काय झालंय त्याला अचंबित झालाय का चमलित झालाय?
अचंबित अचंबित असं अचंबित.
हा अचंबित झालोय मी हा अचंबित झालोय अक्षरशः हर्षद बोललाय मी tuition चाललो.
अचंबित झाला तो अचंबित बिचारा हर्षद कसं रे कोणालाच भरोसा नाही रे तुझ्यावर.
नाही तो करतो पण मग अचानक बोलला ना तर हे ब- झालंय.
आ धक्का बसला.
धक्का बसलाय.
आता आलोय आम्ही घरी आणि घरी येऊन आहे ना आमचं इथं महाभारत चालू झालेलं आहे. काय झालंय काय माहिती आईला मला म्हणे दत्ता भाऊन ते येऊ लागले म्हणे म्हणलं ते गेले ते असं ओरडायला लागले म्हणलं अरे बाप काय झालं म्हणलं.
पप्पा हे बघ. मी ताट तयार करून ठेवलं म्हणलं गाडीला आता पूजा करायची मला पप्पा म्हणे मी गाडी घेऊन येतो इथं कुठं रस्त्यात त्यांची निघाल नाही आता सांगते ना दत्ता भाऊला आता बोलतच नाही त्यांना आता कट्टी दत्ता भाऊ सोबत.
हा ते पप्पा गेले गाडीत बसून पूर. अरे बाप कट्टी झाले आता दत्ता भाऊ सोबत. या आमल्या सोबत पण कट्टी घ्या एखाद्या दिवशी.
नाही नाही तर
त्यासोबत पण घेतली होती ना सकाळी.
हाय ना आलं नाही रात्री मस्त लय भामटे.
काय झालं हा ते आमच्या बैलगाडीत बसायला नाही आल्या काल.
हा तू तरी होता का तिथं बैलगाडी चालवायला?
मग आमच्या बैलगाडीत
आवर घाल ड्रेस आणि चल.
ए, मी अशीच येणार आहे. हं? अशीच येणार मी बस झालं कोण
मी तर नंदू भाऊकडे
नाही आवरते
बाहेर आ?
चाललो नंदू
जेवायला चल तिकडं चल
नाही चल ना
नको जा तिकडे बोल
हा ना ए चल जेवायला
नाही ना आपलेच पाहुणे सगळे चल.
आ, काय रे तुला tuition ला जायचं होतं ना, मस्त बसला त्यांच्या मत जाऊन.
हा
लक्षातच नाही राहिलं
हा जाय पटकन आवर पटकन आवर लगे पंधराच मिनिटं झाले वरती आवर.
काय लक्षात नाही राहिलं मॅडम कडून म्हणा पंधरा मिनिटं लेट येणार आहे म्हणा मी आता.
हा आठ वाजून पंधरा मिनिटाला यायचं आता घरी काय?
हा वाटलंच तर जेवण कर.
बाय.
पळ पटकन.
जातो मी हळूहळू तशी मी लेटच येणार आहे मी साडेआठला
हळूहळू कशाला पटकन पळ
बरं हा जा.
बरं बरं ठीक जा बाय अरे इथून गेला आणि खाली बसलं ते कोण
बाय
ए इकडे वरती येतो का?
वाट बघत होते
वरती ये.
वाट बघत होता ते तू कधी म्हणतो जाऊ नको tuition ला.
हा मी कस काय जाऊ नको म्हणाल त्याला त्याला एवढं फिरू दिलं हे दिलं त्याला पाठवणं पडेल tuition ला.
आला ना तो आता.
इकडे रे. अरे वरती ये ना. हम्म, काय करताय खालून?
अरे आलो ना.
ये आज तर गेला होता ना?
काय मी गेट जाऊन येतो.
का बरं tuition ला जायचं?
चाललोय ना.
मग जाय ना.
जा मग.
मग तूच तर आवाज दिला वरती.
आज तू
भामट्या खाली आवाज येतोय तो बसलेला आहे.
नाही बसलेलो ना तू चाललो होतो चप्पल घालत हा.
पेपर आहे ना तुझा tuition मध्ये मग पण
जा मग.
चाललो ना मग.
हा
तिकडून बघू इथं इथं
बाय
बाय चाललं ताते विंचू.
पळ लवकर वेळ होतोय.
हळू नको जाऊ ना एवढ्या ये जा
अ, पळत जाय अरे पळत जाय पळत.
क्लासमध्ये घेऊन जाऊ ना हा, जायचं तीनदा बाय करू राहिला.
बाय.
ये इकडे ये इकडे चल.
ये.
चल चल
त्याला आता माहित होतं ना रे त्याला
आता पळत येईन आता पळत येईन ना तिकडून. फुसफुस सुरू झाली असेल पोरीवानी. ऋषी सरांचं आता परत सुरू झालंय गाडी पुसायचं काम. आणि घर भरणीला चाललोय म्हणून मस्तपैकी फ्रेम पण पॅक करून घेतलेली आता. वा बरं झालं तुम्ही सर्व तयारी बियारी करून बसलेले होते.
मी सगळी रेडी होते फक्त माझं सगळं हे झालं.
हे अंडरवेअर कोणाची आहे?
माझी गाडीतच राहिली होती.
हर्षदची अंडरवेअर हा एक दिवस शाळेत घेऊन गेला एक दिवस गाडीत ठेवली.
एक दिवस शाळेत गेली. आणि ती गाडी किती फिरून आली.
हा. चला चला सर चला.
तर आम्ही ना तिथे नेण्यासाठी ना एक नवीन गिफ्ट फ्रेम पण आणलेली आहे, जी की खूप सुंदर आहे.
आता आम्ही आलेलो आहे वास्तुशांतीच्या ठिकाणी थांब
भांडारा घ्यायला.
तर आता अमोल सर आम्हाला सांगताय इथं डिमांड कधी वाढल सीएनजी कधी येणार आहे.
अरे नाही आलेली हा
सगळं इथं सीएनजी पण आहे पण ज्याच्याकडे गाडी नाही त्यांनी कुठे खिशात टाकायचं काय?
हा थोडं ज्ञान ज्ञानाच्या गोष्टी शिकून घेऊ आपण थोडे अमोल भाऊ कडून ज्ञान थोडंसं आमच्या ऑडियन्सला पण ज्ञान.
नाही मी
हा
मी उलट इन्व्हेस्टमेंट करावं असं म्हणतोय की यांच्याकडून पैसे घ्यावं आणि इन्व्हेस्टमेंट करावं.
वा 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 वा, अरे वा. तिकडे जेवण चालू आहे अमोल चल पटकन.
हा, जाऊ जाऊ जेवायला मला पण जेवायची
अरे
लागली का भूक तर आता आम्ही गच्चीवर आलेलो आणि गच्चीवर आहे ना झाडाला लाइटिंग लावून दिलेली किती सुंदर दिसतंय ते.
इच्छा आहे.
बघ ना तिकडे लग्न लागतंय तर ते लाईट लाईट बघ सॉफ्ट म्हणतात त्याला सॉफ्टीच ना हा सॉरी शार्प आहे शार्प
काय माहिती मला तर ते डीजेची लाईट आहे एवढं माहिती आहे.
आम्ही ना इकडे गच्चीवर थांबलेलो आम्हाला बघायला पाहिजे किती जण आहे. आपल्या गप्पा ऐकताय ते सिक्रेटली
हा.
मीटअप मीटअप मीटअप.
काय मीटअप आहे है ना? तर हे बघा ना इथं बसल्या बसल्या ना आईंच्या फोन मधले फोटो बघताय आणि त्यांना हसताय.
याच्यात फोटो आहे
त्याच्याच आहे का?
हा
हा का? आईंना नवीन गाडीत बसायचं होतं ना म्हणून आईंना घेऊन आम्ही एक चक्कर मारायला आलेलो आहे मस्त. आता आम्ही सनरूप मधून बाहेर जाणार आहे. स्पीड ब्रेकर आहे. वाव असलं भारी वाटतंय ना. ऋषी अजून जोरात घेतोय मुद्दाम. अरे बस बस. ऋषी फास्ट घेतोय ना त्याच्यामुळे केस पूर्ण उडून चालले माग.
केस माग उडून चालले नाही तर पुढे उडतील काय?
हा.
बंद आहे ना
हळूहळू घे ना आम्हाला आनंद घेऊ द्या ना सनरूपचा जरा गाडी हळू घेतली ना मग सनरूपचा मस्त आनंद घेता येतो.
जा, जा.
वाव. लय भारी वाटतंय असं मस्त. आई एवढा घाबरलं ना आई म्हणे आता मी तू सोबत कुठे येणारच नाही म्हणे.
आम्ही एवढी मी एवढी गाडी पळवली एवढी एकदम मजा आली पण मी ना म्हणजे तिकडे मुंबईला आणली ना त्याच्यानंतर मला ऑफ रोडला जी मजा आली ना त्याच्यानंतर आज आली तेव्हा नाही का कच्चा रस्ता लागला होता आपल्याला जाताना तेव्हा जी मजा आली ना ती मजा फुल वसूल करून घेतली मी आता.
हा हा हा. तर आता आलोय आम्ही घरी आणि दत्ता भाऊंनी आम्हाला पेढे दिले होते ना तर आम्ही स्कूबीला सुद्धा खाऊ घालतोय. दाखव कस खाती खा खा.
छोटे.
खाल्ला ना तिने. खाऊ लागली. तिला एकदा टेस्ट लागली ना मग खाते ती. तिला पायच पाहिजे पेढा नाही पाहिजे.
हा पाय खाते ती.
तर आम्ही जेवण वगैरे वास्तू शांतीला गेलो होतो ना तिकडूनच करून आलेलो होतो मस्त पोटभर जेवण झालेलं होतं आणि आता घरी आलो थोडा वेळ गप्पा वगैरे मारल्या आणि मी आता फेस वॉश केलेला आहे आणि आता मला स्किन केअर करायची आहे कारण ना माझ्या फेसवर पूर्ण अशी बारीक बारीक पुरळ आलेली अशी पिंपल्स पिंपल्स बारीक बारीक. मला असं वाटतं कोणतं तरी क्रीम किंवा मग कोणती तरी फेस वॉश वगैरे आहे ना मला सूट नाही झालाय किंवा मग आता आम्ही खूप ठिकाणी फिरलो ना जसं राजस्थान मुंबई इकडे तिकडे गेलो ना मग ते पाणी पण मला सूट नाही झालेले. तर मी आता काय करते माझी जी डेली स्किन केअर रुटीन आहे ना ती करते जेणेकरून माझा फेस परत नॉर्मल झाला पाहिजे आणि एकदम क्लिअर क्लिअर दिसला पाहिजे. तर आता नाईट स्किन केअर पण झालेली आहे तर आपला ब्लॉग आपण या ठिकाणी एंड करूयात आय होप तुम्हाला ब्लॉग आवडला असेल. ब्लॉग आवडला असेल तर लाईक कमेंट शेअर नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.